नमस्कार, मी सुबोध भावे. अ, आपल्या सगळ्यांना महाराष्ट्रात अ, विविध भागांमध्ये जे काही पावसाने थैमान घातलंय ते आपल्या सगळ्यांच्या वाचनात आलं असेल, बघण्यात आलं असेल. आणि अ, तिथल्या शेतकऱ्यांचं, सर्वसामान्य माणसांचं जे अतोनात नुकसान या पुरामुळे झालेलं आहे अ, त्याची आपण कल्पनाही करू शकत नाही. अ, आज आपल्या महाराष्ट्रातल्या या सगळ्या बांधवांच्या पाठीमागे खंबीरपणे अ, उभं राहण्याची गरज आहे. अ, सांगली कोल्हापूरला जेव्हा पूर आला होता तेव्हाही आपण सगळे तितक्याच खंबीरपणे उभे राहिलो होतो आणि आजही तितक्याच खंबीरपणे आपण उभं राहणार आहोत. अ, पुण्यातल्या सगळ्या नागरिकांना माझी विनंती आहे आणि सोलापूरमधल्याही नागरिकांना माझी विनंती आहे. मी सातत्याने या तिन्ही चारही जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या संपर्कात आहे, अ, मुख्यमंत्री कार्यालयातल्या अ, त्यांच्या सहकाऱ्यांच्या संपर्कात आहे आणि अ, माहिती करून घेतोय की आत्ता तातडीची मदत कुठल्या गोष्टींची आहे. आणि जी माहिती मला मिळाली त्यानुसार त्यांना आत्ता अ, चादरी, ब्लँकेट, स्वयंपाकाची भांडी, पाणी अ, आणि ताडपत्री झोपण्यासाठी या गोष्टींची आत्ता तातडीची आवश्यकता आहे. अ, या गोष्टी जर तुम्हाला पुरवायच्या असतील, अ, त्याची मदत करायची असेल तर पुण्यातल्या नागरिकांनी उद्यापासनं बालगंधर्व रंगमंदिर येथे सकाळी दहा ते सात या वेळेत ती करावी आणि सोलापूरच्या नागरिकांनी तिथे पुना गाडगीळ अँड सन्स हे जे अ, ज्वेलरीचं दुकान आहे त्या दुकानात तिथे जोशी नावाचे मॅनेजर आहेत, त्यांच्याशी संपर्क साधावा आणि सोलापुरातल्या नागरिकांनी तिकडच्या पुना गाडगीळ अँड सन्सच्या दुकानात ही मदत करावी आणि पुण्यातल्या लोकांनी बालगंधर्व रंगमंदिर येथे ही मदत आणून द्यावी. आपली मदत तातडीने त्या त्या बाधित गावांपर्यंत आणि आपल्या बांधवांपर्यंत पोहोचण्याची व्यवस्था केली जाईल. त्याच पद्धतीने आम्ही मराठीमध्ये काम करणारे सगळे कलावंत या आमच्या बांधवांच्या पाठीशी, आमच्या शेतकऱ्यांच्या पाठीशी कायमस्वरूपी उभं राहतोय. आणि फक्त ही तात्पुरती मदत नाहीये, तर साधारणपणे पुढच्या वर्षभराचा काळ आमच्या बांधवांपर्यंत कशी मदत पोहोचेल याचाही विचार आणि त्याचाही प्रयत्न चालू आहे. ती लवकरात लवकर पोहोचेल. माझ्या सगळ्या शेतकरी बांधवांना, तिकडच्या सगळ्या नागरिकांना मी एकच आवाहन, एकच आशा देऊ शकतो की आम्ही सगळेजण तुमच्या बरोबर आहोत. तुम्ही लवकरात लवकर या संकटातनं बाहेर पडावात हीच आमची इच्छा आहे आणि हीच महाराष्ट्रातल्या प्रत्येकाची इच्छा आहे. तुम्ही नक्की पडाल हा विश्वास आहे. स्वतःची काळजी घ्या, सांभाळा. आम्ही सगळेजण तुमच्या बरोबर आहोत.